तर ओबीसी बांधव हे मराठ्यांचा विरोध करताना दिसत आहे, याला कसं बघता तुम्ही? कारण तुम्ही समर्थन करताय, तुम्ही मराठा आंदोलनाला साथ देताय, त्यांना मदत पोहोचवत आहे, तर याच्या मागे कसं आता तुम्ही जर कोणी तुम्हाला असे प्रश्न उद्भवले तर तुम्ही त्याचं उत्तर कसं देताय?
बघा, या ठिकाणी आरक्षण देणं हे आमच्या हातात नाही, हे सरकारच्या हातात आहे. आणि आरक्षण मागणं या भारतातील सगळ्यांचा अधिकार आहे. ज्याला वाटतं का आपल्याला या ठिकाणी आपण आता वंचित आहोत, शोषित आहोत, पीडित आहोत, आपल्याला न्याय भेटला पाहिजे, आपल्याला या प्रवाहात जागा भेटली पाहिजे, असं ज्यांना कोणाला वाटतं त्यांचा तो संविधानिक अधिकार आहे आणि आरक्षण मागण्याचा. आणि सरकारचं काम आहे त्याची पूर्तता करून त्यांना आरक्षण देण्याचा. या ठिकाणी आम्ही मराठा बांधवांनी आंदोलन केलं आहे. आज या ठिकाणी फक्त एवढंच उद्दिष्ट आहे आमचं का आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं. आज आमची माणसं मुंबईला आंदोलन करत आहेत. ते ओबीसी जरी असतील, उद्या भविष्यात त्यांनी आंदोलन केलं आम्ही त्यांना मदत करू. मागासवर्गीय समाजाचे असतील त्यांना मदत करू. आज मराठा बांधवांची वेळ आहे, आम्ही त्यांच्यासोबत जाऊ. तर हेच मराठा बांधव ओबीसी बांधव वेळ आल्यावर आमच्यासोबत सुद्धा येतात. त्याच्यामुळे या ठिकाणी आमची माती आणि आमची माणसं.